राम राम मंडळी, आज एकादशी आहे, त्याच्यामुळं आज हे फराळाचं करणं चालू आहे. आता आपल्याला उपवास असतो एकादशीचा, तर काय काय करणार आहेत ते सांग सांग. हे काय काय आहे ते?
ह्या साबुदाणा कुरडया आहे तिखट आणि ह्या हे फिके मिठातल्या, नुसत्या मिठातल्या.
हां.
आणि हे बटाटे चिप्स आहे आणि हे हे चकले आहे साबुदाणा.
अशा पद्धतीने हे घरी बनवलेलं आहे यांनी फराळासाठी. तर हे आता तळून आपल्यासाठी, आपल्याला उपवासासाठी हे असं अवेलेबल राहते. त्याच्यामुळं तुम्ही बनवलं का नाही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला एकादशी असते का नाही ते पण सांगा आणि कशा पद्धतीनं तळवत आहेत ते दाखव. हे बघा, अशा पद्धतीने तळून घ्यायचे. खूप खायला पण छान आहे मित्रांनो हे.
हे बघा, ही तिखट आहे.
बाहेरून दुकानाहून विकत आणल्यापेक्षा तुम्ही स्वतः उन्हाळ्यामध्ये बनवून याचा उपयोग आपल्या फराळाच्या उपवासासाठी
हे बघा, हे चिप्स आहे, बटाटे चिप्स.
चांगलं आहे. चतुर्थीला अशा प्रत्येक उपवासासाठी खूप छान आहे.
हे बघा, हे चिप्स आहे, बटाटे चिप्स.
हे बघा, खूप चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. उन्हाळ्यामध्येच करावं लागतं ते. हे बटाटा चिप्स आहे मित्रांनो. हे बाकीचं हे साबुदाण्याचे आहे ना, याला काय म्हणतात?
याला चकल्या म्हणते, साबुदाणा चकल्या.
ते साबुदाणा चकले आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही घरी पण बनवू शकताय. आम्ही घरीच बनवलेलं आहे, कारण कमी खर्चामध्ये आणि चांगल्या पद्धतीनं हे होतं घरी केल्यानंतर आणि आपल्याला वर्षभर हे काम येते.
व्हिडिओ टाका मग.
तर अशा पद्धतीनं हे आपलं हे केलं आहे.
आपले चॅनल याच्यावर बघत जा.
ह्या चॅनलवरती तुम्हाला असेच आता इथून समोर घरगुती जे आपलं रुटीनचं आहे, रोजचं भाजी कशा बनवतात हे सगळं तुम्हाला चुलीवरच्या जेवणाचे याचं सगळं बघायला भेटेल. तुम्ही जास्तीत जास्त बघा आणि चांगल्या पद्धतीनं हे तुम्हाला माहिती भेटेल याच्यावरती.
आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.